नमस्कार मंडळी, Mi Pratiksha आणि स्वागत आहे माझ्या बेरोजगार मुलगी to DevOps engineer forty five days चॅलेंजच्या सहाव्या दिवशी. गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी ॲडव्हान्स लिनक्स शिकते. पॅकेज इन्स्टॉल करणं, रिमूव्ह करणं आणि सिस्टम मॉनिटरिंगसारख्या कमांड्स मी शिकले होते. आज आपण लिनक्समध्ये परमिशन आणि युजर मॅनेजमेंट करून घेतलं आणि सांगायचं झालं तर आता मला लिनक्स एकदम जमायला लागलं आहे. खरं सांगायचं तर मला लिनक्स आधीपासून थोडं येत होतं, पण आता आपण सुरुवातीपासून सिस्टमॅटिकली सगळं करतो आहे, म्हणून मी ठरवलं एकदा सरळ नीट आणि बेसिकपासून शिकायचं. तर सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठले, देवपूजा केली, स्वयंपाक बनवला आणि लगेचच जेवण करून घेतलं आणि भांडी आवरली, लगेच बसले माझ्या चॅलेंजच्या कामाला. आजचं मेन टार्गेट होतं गिट आणि गिटहब सेटअप. डेव्हॉप्समध्येच आपण सगळं ऑटोमेट करतो, पण ते ऑटोमेशन सुरळीत चालावं यासाठी व्हर्जन कंट्रोल सिस्टम खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मी आज गिट सेटअप केलं. एकदम सोपं आहे. गिट इन्स्टॉल केलं, टोकन सेटअप केले आणि मग गिटहबवर एक नवीन रेपो तयार करून माझा पहिला कमिट केला. तो मोमेंट ना एकदम मोटिवेशन देणारा होता, कारण काहीतरी नवीन परफेक्ट पद्धतीने केल्याचा आनंद मिळाला.
तर असा होता आजचा सहावा दिवस. फुल प्रोडक्टिव्ह आणि टेक्निकल होता. लिनक्स रॅपअप करून लगेचच गिट आणि गिटहबला सुरुवात केली आणि आता पुढचं पाऊल म्हणजे व्हर्जन कंट्रोलमध्ये अजून खोलवर जाणे. भेटूया उद्या आणखी एक नवीन टॉपिकसोबत. अजून एक पाऊल डेव्हॉप्स इंजिनियर बनण्याकडे. Follow for my forty five days DevOps journey. बेरोजगार मुलगी टू डेव्हॉप्स इंजिनियर. टाटा.